भाऊ, जरा आज वाईट बातमी नाही का, ahmedabadमध्ये घडलेले. ahmedabadवरून आहे ना लंडनला जाताना विमान जे आहे ना ते क्रॅश झालेले आहे. क्रॅश म्हणजे काय आहे त्यात, म्हणजे एअर कंप एअर इंडिया कंपनीचा दोष नाही बरं खरं म्हणलं तरी, ना पायलटचा दोष आहे. दोष म्हणजे कोणाचा बाहेर जे बोईंग कंपनी विमान बनवते ना त्यांचा दोष आहे. ते विमानामध्ये थोडाफार प्रॉब्लेम झाला होता ना का, त्यामुळे तिथं आहे ना दोनशे चाळीस लोकांचा जीव गमवावा लागला नाही का. आकडा तसं जास्त आहे. जिथं म्हणजे विमान जिथं क्रॅश झालं आहे ना ते आपले मेडिकल कॉलेज होतं नाही का, तिथले बी लोकं मेलेली आहेत, म- म्हणजे तिथले बी त्यांचा बी जीव गेला नाही का. आता न्यूजवाले थोडं थोडं नाही का गुजरातची न्यूज जरा दाबा बघतात नाही का, कारण असं लय वेळा घटना घडलेली आहे गुजरातमध्ये, पण ज्यांचे मृत्यू पावलेत ना आकडा कमी दिलेला आहे, पण हाही जास्त पण कमी दिलेला आहे. आता त्यांनी सांगितलं नाही का दोनशे बेचाळ, पण ज्या हॉस्टेलमध्ये घुसलेले ना मेडिकल कॉलेजमध्ये तिथली बी लोकं जरा त्यांचा बी जीव गेलेला आहे. मला वाटतं तिथलं वीसच्या आसपास त्यांनी बी जीव गमावला आहे. आकडा तसं दोनशे साठच्या आसपास आहे, पण आता मी न्यूजवाले का काय माहीत राव काय सांगतात आता खरं.